नमस्कार मित्रांनो, मी मराठी, माझी भाषा मराठी. मला माझा हा व्हिडिओ बारकाव्याने तुम्ही बघा सर्वांनी. आपण यूट्यूबला बघतो, बातम्यांना बघतो, व्हिडिओ आपण सर्वजण बघतो, पण रिअल फॅक्टमध्ये खरं ओरिजिनल ह्या सगळ्या गोष्टी आहेत का? हे पुरातन काळामधले काय गोष्टी सांगतात लोक की पूर्वी असं घडलं, पूर्वी तसं घडलं. आपण काळामध्ये जे काय महाभारत घडलं, रामायण घडलं, त्याचे पुरावे काय ओरिजिनल सापडलेत का नाही सापडलेत, हे ह्या सगळ्या गोष्टीचा शास्त्र शास्त्रज्ञांनी शोध लावला आहे का? ते खरं ओरिजिनल सर्वां लोकांपर्यंत पोचलं आहे का? का फक्त चॅनलवाले असू दे, टी व्ही चॅनलवाले असू दे किंवा यूट्यूब चॅनलवाले असू दे, इतर कोणी असू दे, खरं ह्या सगळ्या गोष्टीचा शोध कुणी लावला आहे का? शास्त्रज्ञांनी ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला आहे का? का हे आपलं सगळं लोकांची फक्त करमणूक होते ह्या सगळ्या गोष्टींमधनं? ह्या सगळ्या गोष्टीचा काही कुणी अभ्यास केला आहे का? खरं ह्या सगळ्या गोष्टी घडल्यात का? मी हे नास्तिक नाही आहे, पण मला एक जिज्ञासा आहे. मला पण वाटतं की आपण आपल्या अखंड सर्व लोकांपर्यंत सत्य परिस्थिती लोकांपर्यंत पोहोचावी. मी असं नाही म्हणणार की मी त्या सगळ्या गोष्टी कराव्यात, मला कारण त्याच्यातनं वेळ पण भेटत नाही मित्रांनो. पण मला वेळ भेटत नाही तर तू कशाला हा व्हिडिओ टाकतोस, असा काही विषय नाही मित्रांनो. जिज्ञासा सर्वांना असते. मी पण एक मनुष्य जन्माला जन्माला आलो आहे. जिज्ञासा ही प्रत्येकाला असते, एक आस्था असते, एक श्रद्धा असते आणि माणूस त्याच्यावरती विश्वास ठेवतो. पण ह्या सगळ्या गोष्टी खरोखर ओरिजिनल अस्तित्वात आहेत का? माझा कृपया करून कोणीही राग मानू नये, पण जे काय माझ्या मनामधल्या शंका होत्या त्या मी तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवते. पण ते खरं सगळ्या गोष्टी त्याचा शोध खरंच लागला आहे का? वैज्ञानिक त्याचा शोध लावला आहे का? का ह्या सगळ्या गोष्टी नुसत्या असल्या कुठं चॅनलवाले आपल्या चॅनलचे व्ह्यू वाढवण्यासाठी किंवा आपला चॅनल फेमस होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करतायत, काहीच कळत नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी खरोखर अक्षरशः घडल्यात का?
एक माणूस आहे ना, एक आपले कुणी पूर्वज असतात ते सांगतात हां या अशा सगळ्या गोष्टी घडल्यात, पण ते खऱ्या मनापासून घडल्यात का? हे सगळे पुरावे काही लोक सांगतात आम्हाला सापडलेत, त्याची शहानिशा झाली आहे का? एक जिज्ञासा आहे मित्रांनो. अविश्वासू मी माणूस नाही आहे, मला एक उत्कटता आहे. मला हे वाटतं की आपण आपल्या ह्या सगळ्या गोष्टी कळाव्यात. हे सर्व सर्व गोष्टी जुन्या आहेत ना, जुन्या पुराण्या, त्या गोष्टी अक्षरशः खरोखर लोकांपर्यंत सर्वांपर्यंत पोहोचायला हव्यात. असा कोणतरी एक महाभाग हवा की त्यांना ह्या सगळ्या गोष्टी खरोखर लोकांपर्यंत पोहोचवल्यात आणि सगळं ओरिजिनल. मला बी कळतं आपल्या जीवाची पर्वा न करता ही लोकं मेहनत करतात, त्यांच्या मी कष्टाची कदर करतो मित्रांनो. काही ऐंशी टक्के, पंच्याण्णव टक्के, पण शंभर टक्के याचा काय रिझल्ट लोकांपर्यंत पोहोचलाच नाही मित्रांनो. पाच टक्के अजून बाकी आहेत, खरंच बाकी आहेत. तो रिझल्ट लोकांपर्यंत पोहोचावा. पाताळ लोक आहे का, किंवा ते कलियुगामध्ये काही हे आता वातावरण बेकार आहे.